Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णीत मनसेकडून रांगोळी आंदोलन, नगरपरिषदेला जाहीर इशारा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज आर्णी शहरात रस्त्याच्या दुरावस्थेच्या निषेधार्थ आगळेवेगळे आंदोलन करण्यात आले. शहरातील मुख्य बाजारपेठ रस्त्यावर रांगोळी काढून व वाहतूक अडवून नगरपरिषद प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. गांधी गेट ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील रस्त्याची दशा अत्यंत बिकट झाली असून मोठमोठे खड्डे व तुटलेला रस्ता यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शाळकरी विद्यार्थ्यांना दररोज या रस्त्यावरून प्रवास करावा लागत असल्याने अपघाताचा धोका कायम आहे. तसेच शहरातील प्रमुख रस्त्यावरील वाहतुकीची कोंडी दिवसेंदिवस वाढत आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनातून नगरपरिषदेकडे प्रश्न उपस्थित केला की रस्त्याचे टेंडर निघूनही काम सुरू का झाले नाही? नागरिकांच्या सुरक्षिततेकडे व शहरातील वाहतूक व्यवस्थेकडे प्रशासन का दुर्लक्ष करत आहे? तातडीने रस्ता दुरुस्तीचे काम सुरू करावे, वाहतूक कोंडीवर तोडगा काढावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात सचिन यलगंधेवार, कपिल ठाकरे, बलदेव आडे, अजय पिकलमुडे, अभि सपाटे, गैरव बाबरे, स्वप्नील काईट, ऋषिकेश सपाटे, गोपाल रेहपाडे, अभिषेक सपाटे, ओम राऊत, अमोल पारदी यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. Maharashtra Kranti News प्रतिनिधी रंजेना आडे, आर्णी, यवतमाळ.
महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आम्ही या रस्त्याबद्दल निवेदन दिले. त्या निवेदनामध्ये लवकरात लवकर रस्ता करा. या रस्त्याचं टेंडर निघालं असून पण आत्तापर्यंत ठेकेदार संबंधित नगरपरिषद हे रस्ता करायला तयार नाही. या प्रमुख रस्ता इथे बाजारपेठ राहते, संबंधित शाळा असते इथं आणि येण्या जाण्यात भरपूर पावसाळ्यात डोबरे साचते. तरी शासनाच्या वतीनं आम्हाला एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर हे रस्ता झाला पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.